अंधश्रद्धेमुळे लोक अनेकदा एकतर दुसऱ्याचा जीव धोक्यात घालतात किंवा आपला जीव गमावतात. अशा घटना आपण अनेकदा पाहतो. असंच एक प्रकरण आता समोर आलेलं आहे. इथे एका महिलेच्या घरात सापांचं वास्तव्य होतं. सापांना घराबाहेर काढण्याऐवजी तिनं त्यांना स्वतःच्या घरात राहू दिलं. एवढंच नाही तर या सापांमध्ये एक कोब्रा सापही होता. महिलेनं त्याला नागदेवतेचं प्रत्यक्ष रूप मानलं. पण एक दिवस हा साप तिचा जीव घेईल हे तिला माहिती नव्हतं. तिच्यासोबत पुढं काय घडलं हे आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर खानापूर मंडळातील गोसामपल्ले गावात ही घटना घडलेली आहे. अलुगुला गंगावा नावाची पासष्ट वर्षाची महिला इथं राहत होती. तिनं अनेक वर्ष अंगणवाडीत परिचारिका म्हणून काम केलं होतं. सध्या ती निवृत्त झाली होती. ती राहत असलेल्या घरात अनेक सापही होती. सापांसोबत इथं एक नागही होता. महिलेला या सापांची भीती वाटत नव्हती. उलट ती त्यांच्यासोबत राहायची. ती कोब्रा नागाची पूजाही करायची. अनेक वेळा लोकांनी तिला सांगितलं की सापांना घराबाहेर काढ, अन्यथा तुझा जीवही धोक्यात येऊ शकतो. मात्र महिलेनं तसं करण्यास स्पष्ट नकार दिला होता. सर्पदेवता तिचं रक्षण करेल असं महिलेनं सांगितलं. ती रोज या सापांची पूजा करायची. मंगळवारी एका कोब्रा सापाची पूजा करत असताना अचानक महिलेच्या हाताला सापानं चावा घेतला. एकदा नाही तर अनेक वेळा कोब्रा या महिलेला चावला. महिलेनं ते गांभीर्यानं घेतलं नाही. ती आपली इतर कामं करू लागली. त्यानंतर काही वेळानं तिची प्रकृती ढासळू लागली. शेजाऱ्यांनी महिलेला रुग्णालयात जाण्यास सांगितलं. मात्र महिलेनं उपचार घेण्यास साफ नकार दिला. तेव्हाही ती सांगत राहिली की हा सर्पदेवतेचा आशीर्वाद आहे, तो तिचं रक्षण करेल. पण काही वेळातच महिलेचा मृत्यू झाला.